Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात दिनांक एकोणवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यात दहा कोटी वृक्ष लागवडीचे अभियान चालू आहे. याचाच एक भाग म्हणून ग्रामपंचायत कार्यालय पिंपरीशी व ग्रामपंचायत कार्यालय शिरढोण यांच्या संयुक्त कामगिरीने मौजे पिंपरीशी येथे पंचायत समिती कळंब विस्तार अधिकारी श्री झांबरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज तीन हजार एकशे पन्नास वेगवेगळ्या प्रकारच्या जातीच्या झाडांची लागवड करून सदरील झाडाची बारकोडिंग करण्यात आली. यावेळी उपस्थित कर्मचारी पुढील प्रमाणे: ग्रामपंचायत अधिकारी श्री नीरज मानकरी, तलाठी श्री कुलकर्णी साहेब, ग्रामपंचायत कार्यालय शिरढोण येथील लिपिक श्री राहुल यादव, दीपक यादव, सचिन गायकवाड, सुनील पांचाळ, गोवर्धन पवार, कल्याण नाईकवाडे व अंगणवाडी सेविका अनुसया धाकतोडे, कमल चव्हाण, बबिता कांबळे, सुमन गाडे, राजश्री शेख, मौजे शिरढोण, राजश्री धाकतोडे, ज्योती माने, राधा वाघमारे, सिंधू धाकतोडे, अकेला शेख, मौजे शिरढोण येथील सर्व आशा कार्यकर्ती टीम व पिंपरी शिरढोण येथील सर्वे अंगणवाडी सेविका व आशा कार्यकर्ती टीमनी सदरील वृक्ष लागवडीसाठी मोलाचं योगदान दिले. महाराष्ट्र न्यूज साठी धाराशिव प्रतिनिधी तौफिक मोमीन, शिरढोण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.